आत्ताच्या घटकेला मी एवढंच सांगेन की अँटी करप्शन ब्युरोने या प्रकरणी योग्य ती कारवाई केली तर याच्यातून धनंजय मुंडे वाचत नाहीत... मित्र हो नमस्कार. मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही केल्या संपता संपत नाहीत... बीडमध्ये माजलेल्या त्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. अहो, तब्बल 2 महिने त्यांचा राजीनामा मागितला जात होता. हे राजीनामा द्यायला तयार नव्हते आणि अजित पवार त्यांचा राजीनामा घ्यायला तयार नव्हते. अखेर जनतेच्या दबावामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच त्यांचा राजीनामा घेतला. पण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर मोठ्या कृषी घोटाळ्याचे आरोप सातत्याने केले होते. अंजली दमानिया या सातत्यानं पुराव्यानिशी आरोप करीत होत्या. अखेर त्यांना अँटी करप्शन ब्युरोनं एक समन्स पाठवलं. त्यांनी जे आरोप केले होते त्या संदर्भात एसीबी कडून चौकशी करणं त्यांना आवश्यक होतं. अंजली दमानिया यांना अँटी करप्शन ब्युरोनं बोलवल्यानंतर त्या अँटी करप्शन ब्युरो समोर उपस्थित झाल्या. धनंजय मुंडे यांच्या विरोधात असलेले सगळे पुरावे त्यांनी एसीबीला दिले. कथित कृषी घोटाळ्यासंदर्भातचे ते पुरावे आहेत. त्यामुळं आता धनंजय मुंडे पुन्हा एकदा मोठ्या अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. अर्थात या सगळ्या पुराव्याची योग्य दिशेनं तपासणी झाली, चौकशी झाली तर. एसीबीला पुरावे दिल्यानंतर अंजली दमानिया म्हणाल्या, आता धनंजय मुंडे वाचणार नाहीत. मी आज कृषी घोटाळ्याशी संबंधित दस्तऐवज एसीबीला दिलेले आहेत. आत्ताच्या घटकेला मी एवढंच सांगेन की अँटी करप्शन ब्युरोने या प्रकरणी योग्य ती कारवाई केली तर याच्यातून धनंजय मुंडे वाचत नाहीत. पण त्यांच्यावर शासकीय किंवा प्रशासनाची मेहरबानी झाली तर मला माहीत नाही. पण आज जी काही माहिती मी दिली आहे ती अत्यंत खरी आहे, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. मी दिलेले दस्तऐवज 3 कंपन्यांशी संबंधित आहेत. त्यापैकी 2 कंपन्यांमध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट होतं. त्यांनी पदावर असताना एवढा मोठा कृषी घोटाळा केला. त्यात पहिल्या टप्प्यामध्ये 341 कोटीपैकी 161 कोटी खाल्ले आहेत, हडप केले आहेत धनंजय मुंडे यांनी. हा घोटाळा नाही तर काय, असं देखील त्या म्हणाल्या. अंजली दमानिया यांनी दिलेल्या या पुराव्यानंतर अँटी करप्शन विभाग आता धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्यासाठी शासनाकडे परवानगी मागू शकतं.
शासनाची परवानगी आल्यानंतर आता याची पुढील चौकशी होईल. पण या पुढच्या सगळ्या हालचालीबाबत अंजली दमानिया यांच्याही मनामध्ये शंका आहे, संशय आहे. कारण बघा, त्यांनी याआधी सुद्धा अशा प्रकारचे काही पुरावे दिलेले होते, पण त्यात पुढं काहीही झालं नाही. त्यामुळं याही प्रकरणामध्ये मागच्यासारखंच होईल की काय, नीटनेटकी चौकशी होणार की नाही, ही शंका अंजली दमानिया यांना सुद्धा आहे. धनंजय मुंडे यांनी कृषी घोटाळ्यामध्ये 161 कोटी हडप केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. अहो, हा काही साधा सुद्धा अथवा छोटा आरोप नाहीये. जनतेच्या पैसे हे 161 कोटी म्हणजे काही साधी रक्कम आहे? आपल्याकडं राजकीय व्यक्तींना मोठमोठ्या प्रकरणातून सही सलामत बाहेर काढलं जातं याचा अनुभव आहे, पण ते फक्त सत्ता पक्षात असायला हवेत. धनंजय मुंडे सध्या मंत्रिपदावर नसले तरी सुद्धा भाजपा सोबत सत्तेत असलेल्या एका राजकीय पक्षातील ते नेते आहेत, म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे. अँटी करप्शन ब्युरो हा राज्य सरकारच्या अधीन आहे, त्यामुळं या प्रकरणाची चौकशी तटस्थपणे होईल काय? म्हणजे बघा, हा प्रश्न, हा संशय कोणाच्याही मनामध्ये येऊ शकतो, तुमच्याही मनात येऊ शकतो ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.